काल रात्रीच मी इडलीसाठी बॅटर तयार करून ठेवलं होतं. मग सकाळी लगेचच मी इडल्या बनवायला घेतल्या. तर रुद्रला सगळ्यात जास्त इडली आवडते. त्याला जेव्हा पण मी टिफिनमध्ये देते ना त्यावेळेस त्यातली एकही वापस घेऊन येत नाही, पूर्ण टिफिन संपवतो. घरात एकाला एक गोष्ट आवडत असली ना की दुसऱ्याला ते आवडत नाही, हे फिक्स असतं. आता आमच्यात इडली त्या दोघांना पण आवडते, पण मला एकही घास इडलीचा खायला आवडत नाही. त्याचा टिफिन भरून त्याला स्कूलमध्ये पाठवलं आणि मग मी लगेचच देवपूजा करायला घेतली. आज देवघरातला तांब्या वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. तर मी दोन दिवसातून एकदा तांब्या स्वच्छ करत असते. मग मी माझ्यासाठी इथं उत्तप्पा बनवायला घेतला. छान मस्त उत्तप्पा लागतो ह्या पिठाचा. फक्त वरतून मी सगळ्या भाज्या टाकून थोडंसं लाल तिखट टाकते, म्हणजे जरा ना मस्त टेस्ट येते. त्याच्यानंतर दोन्ही साईडनं भाजून छान खरपूस होतो. मला ना काही खायला द्या, भाकरी चपाती काही, फक्त कडक पाहिजे, मला मऊ अजिबात आवडत नाही. त्यानंतर मी डोसासुद्धा तयार करून घेतला. खूप छान डोसा झाला होता. रेग्युलरच्या बॅटरपेक्षा ह्या बॅटरचा डोसा मस्त झाला होता. पहिल्यांदाच मी नाश्त्याला एवढे सारे पदार्थ केले होते. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.